कडधान्य उत्पादक शेतकऱ्यांना अशी एक अपेक्षा आहे, म्हणजे मागच्या याच्यामध्ये आपण बघितलं की तेलबियांच्या बाबतीत होतं, याच्यात कडधान्याच्या बाबतीत आलं आहे. तर आता हे कडधान्य मिशन नेमकं काय, ते त्याच्या अंतर्गत काय करणार आहेत आणि त्याचा शेतकऱ्यांना काही फायदा होईल का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की आपण हे सगळं बोलतोय, आकडेवारी सांगतोय, पण कडधान्य मिशनचा तरी शेतकऱ्यांना काही फायदा होईल का?
नाही, आता तुम्ही तेलबिया मिशनचा उल्लेख केला.
हो,
आता तेलबिया मिशन मागच्या बजेटमध्ये डिक्लेअर केलं होतं, त्यात पण अशीच घोषणा होती ना, तेलबियाच्या बाबतीत आपल्याला आत्मनिर्भर व्हायचं.
बरोबर आहे, घोषणा होती आत्मनिर्भर.
झालो का आपण वर्षभरात आत्मनिर्भर? तर ते आहे 6 वर्षासाठी.
नाही. हां.
6 वर्षासाठी किती तरतूद केलेली होती? 10,000 कोटीची तरतूद केलेली होती.
10,000 कोटीची.
म्हणजे तरतूद तुटपुंजच होती, म्हणजे वर्षाला 2,000 कोटी पण येत नाही.
बरोबर. नाही नाही.
पण ठीक आहे, तर 2,000 कोटीपेक्षा कमी जी काही तरतूद आहे त्यातली किती खर्च झाली मागच्या वेळेस, किंवा मागच्या वर्षी त्यासाठी किती तरतूद केली?
हं, हं.
तर 474 कोटी रुपये फक्त तरतूद केलेली होती मागच्या वर्षी तेलबिया मिशनसाठी.
बर.
474 कोटी रुपयामध्ये तुम्ही असे आणखी 6 वर्ष तुम्ही राबवलं तर कसं होणार आहे आत्मनिर्भर?
हं, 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 हं.
त्यामुळे मुद्दा इथं पैशांचाच आहे.
हं,
ह्या कडधान्य मिशनचे पण घोषणा सेम आहे. तेलबियाच्या बाबतीत जसं देशाला आत्मनिर्भर करायचं तसं कडधान्यांच्या बाबतीत पण आत्मनिर्भर करायचं. कारण आता आपण बघितलं की आपल्याला 20% आपली जी गरज आहे ती आयात करून भागवायला लागते डाळींची.
हं, हं. भागावं लागते.
आणि जगातले जे काही बाकीचे देश आहेत जिथून आपण आयात करतो त्या देशामध्ये काही डाळी खाल्ल्या जात नाहीत, ते जे काही देश आहेत ते भारतासाठीच उत्पादन करतात.
हं.
त्यामुळे या आयातीवरची जी काही डिपेंडन्सी आहे ती घालवायची असेल तर आपल्याला कडधान्य उत्पादनामध्ये स्वयंपूर्ण व्हायला पाहिजे.
बरोबर. हं,
हे उद्दिष्ट बरोबर आहे, ही दिशा बरोबर आहे, परंतु त्यासाठी जी तरतूद आहे ती फक्त तुम्ही 1,000 कोटी रुपयांची केलेली आहे, ह्याच्यातनं काही साध्य होणार नाही आहे.
हं, हं.
आणि तुम्ही घोषणा ही काय आज केलेली नाही आहे, अंतरिम बजेटमध्ये पण ही घोषणा केलेलीच होती.
हो,
त्याच्या आधीसुद्धा 2017मध्ये ज्यावेळेस राधामोहन सिंग कृषी मंत्री होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की बाबा आपण 2 वर्षामध्ये कडधान्य उत्पादनात स्वयंपूर्ण होऊ, ज्या पद्धतीने आपण कामगिरी करतोय.
हो. स्वयंपूर्ण हो.
आणि मोदी सरकार त्यावेळेस नवीनच सत्तेवर आलेलं होतं. त्यांचं म्हणणं आहे की 2 वर्षामध्ये आपण हे सेल्फ सफिशियन्सी अचीव करू शकतो. आता ते 2017पासून आता परत 2025मध्ये आपल्याला तीच घोषणा करायची वेळ आलेली आहे.
हं, हं, हं.
आणि 2024मध्ये अर्जुन मुंडा कृषी मंत्री होते, त्यांनी पण सांगितलं होतं की 2027मध्ये आपण कडधान्य उत्पादनामध्ये स्वयंपूर्ण होऊ.
हो.
आणि त्या 2024मध्येच काही दिवसांनी केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शाह यांनी पण घोषणा केली होती की डिसेंबर 2027, लक्षात ठेवा की डिसेंबर 2027 ही डेडलाईन आहे.
2027ला
डिसेंबर 2027पर्यंत आपला देश हा कडधान्य उत्पादनात स्वयंपूर्ण होईल आणि जानेवारी 2028पासून कडधान्याचा एक दाणा सुद्धा आपण आयात करणार नाही.
आपण करणार नाही.
हे त्यांनी रेकॉर्डवर आहे त्यांचं बोललेलं.
आहे.
आता बघूया, आता 2027 तर काही घोडा मैदान लांब नाही आहे. त्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय होतोय की बाबा एका बाजूला तुम्ही सांगताय की आपल्याला कडधान्य उत्पादनामध्ये स्वयंपूर्ण होईल आणि दुसऱ्या बाजूला आता 2024ची परिस्थिती काय आहे की 2024मध्ये आपण कडधान्य आयातीचे सगळे विक्रम मोडलेले.
हं, हं. बरं.
म्हणजे 2023-24मध्ये पाऊस कमी होता आणि भाव पण कमी मिळाला, त्यामुळे शेतकऱ्यांनी कडधान्याची लागवड कमी केली, त्यामुळे उत्पादन कमी झालं, त्यामुळे आपल्याला आयात करावी लागली.
किती किती आहेत? हं.
तर आणि सरकारने मग आयातीला पायघड्या घातल्या.
आयात शुल्क शून्य करून टाकलं आणि जे काही मुक्त आयात करून टाकली सगळ्यांची, पिवळा वाटाणा असू दे, तूर असू दे, उडीद असू दे, सगळ्यांची मुक्त आयात करायची.
हं, शून्य करून टाकलं.
त्याच्यामध्ये 2024मध्ये आपण विक्रमी 66 लाख टन कडधान्य आयात केलेलं आहे. त्याच्या आधीच्या वर्षी किती होतं ते?
हं.
33 लाख टन होतं, जवळपास निम्म होतं.
बरं.
म्हणजे एका वर्षात आपण दुप्पट केली कडधान्य आयात.
दुप्पट केलं.
आणि त्याच्या आधी 2017मध्ये 63 लाख टन ह्या विक्रम होता. तर 2017चा विक्रम आपण मोडून काढला.
मग आपण बरं. बरं.
2017 म्हणजे तेच वर्ष आहे ज्यावेळेस राधामोहन सिंग सांगत होते की आपल्याला 2 वर्षामध्ये आपण कडधान्य उत्पादनात स्वयंपूर्ण होऊ, आणि आपल्याला 7 वर्षामध्ये आधीचा आयातीचा विक्रम मोडावा लागला.
सांग. आत्मनिर्भर. हं. हं, हं, हं,
आणि मग ह्या काळामध्ये मग जे काय आपण आता विक्रमी आयात केली 66 लाख टन, त्याच्यामध्ये हरभऱ्याचं जे आयात आहे ते आपण 4 पट वाढवली.
हं.
तूर, उडीद आणि पिवळा वाटाणा याची विक्रमी आयात केली. पिवळा वाटाणा 28 फेब्रुवारीपर्यंत मुक्त असणार आहे, हरभरा 31 मार्चपर्यंत असणार आहे आणि तूर मात्र पूर्ण वर्षभर आपलं मुक्त आपण आयात करणार आहे.
2026 मार्च.
म्हणजे सरकारचा जो प्रयत्न आहे तो देशातलं कडधान्याचं उत्पादन वाढवण्याच्या ऐवजी आयात वाढवण्यावरती आहे. मग तुमचं जर धोरण हे आयात वाढवण्यासाठी पोषक असेल किंवा आयात वाढवण्यावरती तुमचा सगळा फोकस असेल तर तुम्ही कडधान्य उत्पादनावर स्वयंपूर्ण कसं होणार?
हं, हं, हं.
म्हणजे इथं जो प्रॉब्लेम आहे ना, हा प्रॉब्लेम टेक्नॉलॉजीचा नाही आहे, प्रॉब्लेम हा सरकारच्या धोरणाचा आहे.
हं. 2000.
हे जर आपण बघितलं तर राधामोहन सिंग जे म्हणले होते ना 2017मध्ये की आम्ही 2 वर्षामध्ये कडधान्य उत्पादनामध्ये स्वयंपूर्ण होऊ, तर त्याच्यामध्ये अगदीच तथ्य नव्हतं अशातला भाग नाही आहे.
हं.
म्हणजे त्यावेळेस आपण जे काही प्रयत्न करत होतो, म्हणजे 2015मध्ये कडधान्याचे भाव खूप वाढलेले होते, त्याच्यामुळे मग शेतकऱ्यांनी कडधान्याचं उत्पादन वाढवलं आणि त्याच्यामुळे मग परत रेट पडले वगैरे त्या गोष्टी झाल्या. पण आपण उत्पादन वाढवू शकतो का?
झाले.
तर वाढवू शकतो. आपलं तेवढं पोटेन्शियल आहे का? तर आहे. आणि ते पोटेन्शियल शेतकऱ्यांनी दाखवल्यामुळेच राधामोहन सिंग त्यावेळेस म्हणले होते की बाबा हा जर टेम्पो असाच कायम राहिला तर आपण 2 वर्षामध्ये सेल्फ सफिशियंट होऊ शकतो.
हं. तर
कारण 2017 ते 2021 या काळामध्ये आपण 85 ते 90% आत्मनिर्भर होतो, म्हणजे फक्त 10%चं डिफिसिट राहिलेलं होतं.
हं, हं, हं. 10%
पण पुढे सरकारची धोरणं अशा पद्धतीने झाली की शेतकऱ्यांची माती करणारी धोरणं तुम्ही आणली, त्याच्यामुळे ते काय 85 ते 90% जी आत्मनिर्भरता आहे ती कमी कमी होत परत आपण अशी वेळ आली 7-8 वर्षांनी की आपण 70 ते 75% आलो.
हं.
म्हणजे तुम्ही आत्मनिर्भर होऊ शकता का? तर 100% होऊ शकता, पण त्यासाठी जे काही पॉलिसी सपोर्ट आहे तो तुम्ही शेतकऱ्यांना देत नाही आहे, हा त्याच्यातला प्रॉब्लेम आहे.
हं.